मित्रांनो, मी आज आलेलो आहे दौंड केसरी मैदानात. चला पाहू आजच्याला कुठले कुठले बैल आणि कुठले कुठले टॉपचे पैरे आहेत आजच्याला बैलांबरोबर. चला. नमस्कार, अं, कुठलं गाव कुठलं आहे तुमचं? अं, बैलाचं नाव काय? आजच्या कुठला पायरा आहे आजच्या मैदान? किती वेळ गटात आहे गाडी? बरं, धन्यवाद. Best of luck.
धन्यवाद.
नमस्कार, गाव कुठलं तुमचं? बैलाचं नाव काय? आजच्या मैदानात कुठला पायरा आहे त्याचा? अं, किती वेळ गटात आहे गाडी? बेस्ट ऑफ लक तुम्हाला. गाव कुठलं?
निरा.
बैलाचं नाव काय?
बादल.
अं, किती आजच्या मैदानात कुठला पायरा आहे?
इथलं आहे आमच्या शेजारचंच, मुर्टी गावचं आहे.
किती वेळ गटात आहे गाडी?
आत्ता पळून आली गाडी, थोडं वासराच्या अंगावर गाडी नव्हती, त्यामुळे तास बदललं थोडीशी.
बरं, धन्यवाद.
नमस्ते.
अं, गाव कुठलं तुमचं?
वाकी सोमेश्वर.
अं, बैलाचं नाव काय?
लक्ष.
आजच्या मैदानात पायरा कुठला आहे त्याचा?
इथला बरामपूरचा फौजी.
किती किती वेळ गटात आहे?
सत्तर चाळीस. आता एकतीस मध्ये दोन नंबर तास.
बरं बरं, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
Thank you.
नमस्कार, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव सोरतापवाडी.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव डमरू आहे.
अं, आजच्या मैदान पायरा कुठला आहे त्याचा?
पायरा आपण जेजुरीवर बोलावलेला आहे.
बरं, किती वेळ गटात आहे गाडी?
चाळीस चाळीस गटात आहे, पाच नंबर तास.
हं. बरं, ह्याच्या आधी कुठं गुलाल बिलाल काय आहे का नाही बाहेर?
गुलाल आहे ना, बिनजोडचा बैल आहे, गुजरवाडीत केली ती बिनजोड.
हां, बरं बरं, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. बारामती.
बैलाचं नाव काय?
सर्जा.
आजच्या मैदान कुठला पायरा आहे?
पायरा वडगावचा.
किती वेळ गटात आहे गाडी?
गाडी आत्ता पळून आली चौदाव्या गटात.
काय झालं?
मार खाल्लाय जरासं.
ह्याच्या आधी कुठं काही गुलाल आहे का नाही?
याच्या आधी कोरेगावला त्या दिवशी गट काढलाय, त्याच्या आधी वडगावला झालाय गुलाल.
हं, हं. बरं बरं, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
Thank you.
नमस्कार, अ, गाव कुठलं तुमचं?
नमस्कार. लिंबूत करंजी फुल.
बैलाचं नाव काय?
सुंदर.
आ, किती वेळ गटात पळाला चला?
पहिल्या गटात पळाला.
पायरा किती आहे?
मांगडी तात्याचा वजीर, निसर्ग गार्डन कातरणी.
अ, ह्याच्या मागं आधी कुठं गुलाल केला?
आता नागठाण्याला एक नंबर केला, त्याच्या आधी ओनला ह्याला त्या फायनल गुलाल.
हं, हं. बरं, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. गोर.
अ, बैलाचं नाव काय?
मांगडे त्यांचं वजीर.
किती वेळ गटात पळाली गाडी?
पहिल्याच गटात पडलेली.
बरं, काय झालं गट लागलं?
राहिली की गाडी.
अ, ह्याच्या आधी कुठं गोला?
अं, प गुलाल आहे, जाईल तिथं गुलाल आहे वासरा.
हं, बरं, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. वाघोली.
बैलाचं नाव काय?
लक्षा.
किती वेळ गटात पळाली गाडी?
अकरा.
बसली का?
हा, गटपास झाली.
पायरा कुठल्या आता?
पायरा अधिक पैलवान अमित शेत बाडाळे.
ह्याच्या आधी कुठं बोलायला आहे?
याच्या अगोदर पुरंदरला राहिला आहे, पुरंदर केसरी सासवड नऊ बाराला राहिला आहे.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
गाव कडेपूर वाघोली.
बायलाचं नाव काय?
वादळ.
आजच्याला पायरा कुठला आहे?
लक्ष आहे.
अकराव्या गटात पळाली.
हो, अकरा गट.
ह्याच्या आधी कुठं बोलायला आहे?
ह्याच्या आधी लोणीमध्ये राहिला आहे. चोराडमध्ये एक नंबर केला शंभू भैया.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank
नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
गाव कुठलं?
बेवरी.
बायलाचं नाव काय?
नखरे.
ह्याचं पायरा कुठला आहे?
इथं पिसावऱ्यातला एक अं, बैल आहे, त्याचं नाव नाही का माऊली म्हणून आहे.
किती वेळ गटात आहे गाडी?
छत्तीसमध्ये पळणार.
ह्याच्या आधी कुठं बोलायला आहे?
त्याच्या आधी तो राजगड केसरी आहे. ते बोरमध्ये ब- एका महिन्यात अं, चार पाच फायनल आहेत सलग.
तुमचं नाव काय?
लोकेश कटके, बेवरे.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
हां, धन्यवाद.
नमस्ते.
गाव कुठलं आहे आपलं?
बारामती करावागच.
बायलाचं नाव काय?
बिरजा बावीस बावीस.
किती वेळ गटात आहे गाडी?
गाठात अजून माहीत नाही, शेटला माहिती.
पायरा कुठला आहे आजच्या?
बाहेर आपली घरची गाडी आहे, माऊली.
याच्या आधी कुठं बोलायला?
मुलाला आहेत ना दोन तीन जागा फायनल आहेत.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला आजच्या मैदानात.
चालते, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
गाव कुठलं?
भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बायलाचं नाव काय?
वकील.
पायरा कुठल्या आजच्या?
पहिला बिंदास. सात एकतीसाव्या गटात तीन नंबर तास.
किती वेळ गटात आहे गाडी? बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
जेजुरी.
बायलाचं नाव काय?
सर्किट आहे.
पायरा कुठल्या आजच्या?
आता अण्णांनी गेला, यवतचा अण्णा आहे, त्यांनी पायरा केलेला आहे.
किती वेळ गटात आहे गाडी?
अं, एकोणचाळीसमध्ये.
याच्या आधी कुठं बोलायला आहे?
ह्याच्या आधी आदतमध्ये आता चौथा झाला आहे. ब पाच सहा महिने व बस बसूनच होता, आत्ताच काढला, आजच पहिलं मैदान आहे त्याचं.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
बायलाचं नाव काय?
बैलाचं नाव बादल.
आजचा पायरा आहे बरोबर दुसरा बायला.
ह्याच्यावरचा बलमा गोळूंच्यातला.
तुमचं नाव काय?
अविराज जगताप, तरडोली.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
गाव कुठलं?
मोरगाव, तरडोली.
बायलाच पायरा कुठला आहे आजच्या?
बैलाचा पायरा आज गुळूंच्यातला आहे.
किती वेळ गटात आहे गाडी?
सदतीसमध्ये.
याच्या आधी कुठं बोलायला आहे का?
ह्याच्या आधी ह्याला आहे आपल्या मुंडाळ्यात.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
हां,
आजच्या मैदानासाठी बेस्ट ऑफ.
धन्यवाद धन्यवाद.
गाव कुठलं? बायलाचं नाव काय? आजच्या मैदानात पायरा कुठला आहे त्याचा?
पायरा हाही नियोजन केले पाहुणे.
बरं बरं किती वेळ गटात आहे गाडी?
चाळीसमध्ये चार नंबर.
बरं बरं ह्याच्या आधी कुठं मैदान खेळायला आहे?
कटपळला खेळलो, सुट्टा गटपास, लॉबीमुळं गाडी दिली नाही.
हं, बरं. नमस्कार.
नमस्कार दादा.
गाव कुठलं?
अ, हिंजवडी.
बैलाचं नाव काय?
अ, तो बिल्लान हा रायना.
पायरा कुठला आहे त्याच्यावर?
अ, आज बिल्लाला आहे ना उतरवलीचा सिकंदर आहे आणि याला इथल्या जवळच्याच गावाचा एक बैल होता रायनाला.
अं, किती वेळ गटात आहे गाडी?
अं, आत्ता सत्तावीसमध्ये बिल्ला आहे आणि आत्ता रायना तीनमध्ये पळून आला.
बसली का?
अं, नाही, जरा घासाघाशीत म- झाली गाडी.
Best of luck. नमस्कार.
नमस्कार.
अं, गाव कुठलं तुमचं?
कारुंडे.
बाईलाचं नाव काय?
लक्षा.
आजच्या मैदानात पायरा कुठला आहे?
पायरा निंबूतचा शिवा.
Best of luck. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
राजुरी.
बायलाचं नाव काय?
सुंदर.
कितव्या गटात गाडी पळाली?
गाडी एकोणतीस.
काय झालं गाडी?
गटपास.
कुठला पायरा आहे आजच्या?
आजचं बारा गाडी नाव मोरगाव.
ह्याच्या आधी कुठं गुलालात राहिले का?
इथं पुरंदर केसरी सुंदर.
Best of luck तुम्हाला. Best of luck आजच्या मैदानात.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
अं, गाव कुठलं तुमचं?
आमचं गराडे मोरगाव.
बायलाचं नाव काय?
शंकर, भोळा शंकर.
किती गटात पळाले?
तेविसाव्या गटात.
पायरा कुठला आहे?
शिरवळचा संग्राम म्हणून.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
हं, धन्यवाद.
नमस्कार.
अं, गाव कुठलं आहे?
शिरवळ.
बायलाचं नाव काय?
संग्राम.
कुठला पायरा आहे आजच्याला मैदानात?
त्याला आज मोरगावचा शंकर आहे.
किती गटात पळाली गाडी?
तो तेवीस नंबर गटात पळा.
काय?
चार नंबर तासा.
बसली का गाडी?
बसली गाडी.
ह्याच्या आधी कुठं गुलाल केला?
ह्याच्या आधी आता सलग तीन मैदानात राहिला आहे.
आजच्या मैदानासाठी बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
नमस्कार.
बायलाचं नाव काय?
सरजा.
गाव कुठलं तुमचं?
सोमेश्वर.
पायरा कुठला आहे आजच्याला पायरा?
सरजा इथे पुण्यातला.
किती गटात पळाली?
आठव्या.
ह्याच्या आधी कुठं गुलाल आहे का नाही?
आत्ता नवीन खरेदी घेतली, चार दिवस झालं, पाच पाच दिवस झालं बैल गोट्यावर.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
आज बैल.
नमस्कार.
गाव कुठलं?
आंबे.
बायलाचं नाव काय?
विराट.
किती गटात पळाली गाडी?
वीसमध्ये.
पायरा कुठला आहे?
पायरा इथला शंभू होता वरवंडचा.
ह्याच्या आधी कुठं ब- गुलाल?
ह्याच्या आधी बारामतीत राहिली होती गाडी. आत्ता कटफळचं मैदान झालं त्यावेळेस.
किती नंबर केला?
तिथं क्वार्टर फायनल पास झाली.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
गाव कुठलं?
हुरुळ देवाचे.
बायलाचं नाव काय? सोने वयचा.
सोन्या बावीसा.
पायरा कुठला आहे आजच्याला?
आजच्याला लक्ष.
किती गटात पळाली गाडी?
बावीसमध्ये.
बेस्ट ऑफ लक आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
बावधन, पुणे.
बायलाचं नाव काय?
लक्षा.
अं, किती गटात पळाली गाडी?
आत्ता सहाव्या गटात.
काय झालं का?
राहिली गाडी.
अं, पायरा कुठला होता आजच्याला?
अं, पायरा आपल्याला कळंबी शंभू, वन बी एच केचा मालक.
अं, ह्याच्या आधी कुठं गुलाल आहे?
हो, भरपूर ठिकाणी.
धन्यवाद. बेस्ट ऑफ लक मैदानासाठी.
धन्यवाद.